महाराष्ट्रात नव्हे तर जगभरात आणि खूप प्रसिद्ध असलेलं एकमेव देवस्थान, जिथे शिस्त आणि वारकरी संप्रदायाचं परंपरा जपल्याचं आपल्याला सगळीकडनं ऐकायला मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छताच्या बाबतीत आणि शिस्तीच्या बाबतीत हे जगभरात एकमेव ठिकाण असेल की ते सगळ्यांना माहिती आहे. आणि मी बोलतोय श्री संत गजानन महाराज ट्रस्ट शेगावबद्दल. या संस्थांमध्ये ज्या पद्धतीची शिस्त पाळल्या जाते अशी शिस्त महाराष्ट्रात नव्हे तर भारतात कुठल्याच देवस्थानात पाळल्या जात नाही. आणि इथला जो सेवाभाव आहे त्याची जेवढी प्रशंसा केली तेवढी कमीच आहे. मी आज तुम्हाला शेगाव मंदिराचं एक अभूतपूर्व गोष्ट सांगणार आहे आणि ती गोष्ट आहे जी तुम्ही मुख्य गाभाऱ्यात गजानन महाराजांची संगमरवरी दगडातील मूर्ती बघता, ती खूप आकर्षित आहे आणि खूप म्हणजे खूप सुंदर आणि मनमोहक आहे. आणि त्या मूर्तीचा सगळ्यात पहिले कोणी फोटो काढला तुम्हाला माहीत आहे का आणि तो कधी काढला? हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला त्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. समाधीस्थानावरील श्री गजानन महाराजांची संगमरवरी दगडातून साकारलेली आकर्षक मूर्ती, जी की खूप मनमोहक आहे. पहिले छायाचित्र डॉक्टर भाऊ कंवर यांनी काढले आणि ते सन 1956 साली काढले आणि ते चित्र सध्या कुठे प्रदर्शित नाहीये. तर ते चित्र तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती होणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल ते चित्र. आणि जे आता तुम्ही सध्याचं बघताय ते दुसरे छायाचित्र आहे. पहिले गजानन महाराजांच्या मूर्तीची सजावट कशी केली जात होते आणि आता मूर्तीची सजावट कशी केली जातात तुम्ही बघू शकता. दोन्हीही सजावटी खूप म्हणजे खूप सुंदर आहे. माहिती आवडली असेल तर शिवा पाटील या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये गणगणात बोते हे लिहायला विसरू नका. शेगाव ट्रस्टबद्दल माहिती हवी असेल तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल.
कमेंट करा.
जय गजानन माऊली.